उत्तर नांदेडचे भाग्यविधाते मिलिंद देशमुख यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. नांदेड नांदेड उत्तरमध्ये सामाजिक कार्यातून लोकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणारे, कार्य करणारे उत्तर नांदेडचे भाग्यविधाते, उत्तर नांदेडचे भावी आमदार मिलिंद देशमुख यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. मिलिंद देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त पावडेवाडी नाका येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न झालं. लोकसेवेसाठी, लोकांसाठी कार्डियाक ॲम्ब्युलन्स लोकसेवेसाठी सुपूर्द करण्यात आली. त्याचबरोबर विविध सामाजिक उपक्रमसुद्धा राबवण्यात आले. यावेळी विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी मिलिंद देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बहुजनांचे नेते, समाजसुधारक मिलिंद भाऊ देशमुख यांचा पन्नासावा वाढदिवस यानिमित्त आम्ही सकाळी वृक्षारोपण, त्यानंतर रक्तदान शिबिर व एक नवीन ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. आज रक्तदान शिबिर आमचा मानस आहे की शंभर ते दीडशे ब्लड बॅग हे आपण डोनेट करून एक समाजामध्ये एक चांगली एक संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. भाऊच्या वाढदिवसानिमित्त आणि विविध कार्यक्रम किंवा ज्या कट भाऊ मिलिंद भाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अनाथ आश्रमाला जेवण, त्यांना खेळ क्रिकेटचे साहित्य, खेळण्याचे साहित्य, क्रीडा साहित्य अनेक उपक्रम राबवले आहेत. सदरील रक्तदान शिबिराचे मी आयोजक या नात्याने मिलिंद भाऊचा एक छोटा भाऊ मी सर्व सर्वांना आव्हान करतो, सर्वांनी रक्तदान करून एखादं जीवनदान द्यावं. मिलिंद भाऊ देशमुख यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भविष्यामध्ये ते उद्याचे भावी आमदार आणि नक्कीच होतील अशी आशा बाळगतो आणि नांदेड उत्तर मतदारसंघातल्या सर्व मतदारांना विनंती करतो, सच्चा कार्यकर्त्यांना ह्यावेळेस एक संधी देऊन ते उपलब्ध करून द्यावी.